नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ज्याची बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो तो दोन हजार पंचवीस खरीपचा पीक विमा अक्षरशः आज मंजूर झालेला आहे. आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की हा विमा प्रत्येकाला मिळणारच आहे, पण याच्यामध्ये काही अटी शर्ती दिलेल्या आहेत. या अटी शर्ती कोणत्या आहेत ते आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पीक विमा काढलेला असणे आवश्यक आहे. पीक विम्यामध्ये सध्या दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा दिलेली आहे. दोन हेक्टरपर्यंत पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्यासाठी आपल्याला सातबाऱ्यामध्ये ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. आपण जर ई पीक पाहणी केलेली नसली तर पंधरा जानेवारीपर्यंत, मी काल व्हिडिओ बनवलेला होता की पंधरा जानेवारीपर्यंत ऑफलाईन ई पीक पाहणी चालू आहे. तरी सर्व मित्रांनी कालच्या व्हिडिओमधून आपला फॉर्म डाउनलोड करून तलाट्यामार्फत ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर आपण पीक विमा भरल्याची पावती, ई पीक पाहणी आणि आपली फार्मर I D ह्या गोष्टी असणे आवश्यक आहे. तसेच आपल्या आधारला बँक सीडिंग असणे आवश्यक आहे. आपण पीक विमा भरताना दुसरे खाते देतो आणि आपलं आधार सीडिंग दुसऱ्या खात्यासोबत असते, तर आधार सीडिंग एकदा चेक करून घ्यावी, म्हणजेच की आपल्याला लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होतील. तरी ज्यांनी पण आजपर्यंत खातं लिंक केलेलं नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावे व अशाच माहितीसाठी आमचा व्हिडिओ लाईक शेअर करावा. धन्यवाद मित्रांनो.